सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी शिरपूर मधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून खून करून मृतदेह शिरपूर शिरपूर पोलिसांनी अटक केली आहे तालुक्यातील के नांदोडे गावात ही घटना घडली असून पूजा अनिल पावरा असे मृत बालिकेचे नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की पूजा ही संशयित अनिल पावरा याच्या पहिल्या पत्नी पासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झालाय तिला अनिल पावरा सांभाळत होता दरम्यान अनिल पावराय यांनी दुसरे लग्न केले होते मात्र त्याची दुसरी बायकोही निघून गेली घटनाक्रमानुसार सहा जूनला रात्री मद्यच्या नशेत असलेल्या अनिल पावराय यांनी मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा खून केला सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला असल्याची माहिती देखील समोर आली आहे किरपूर तालुक्यात नांदडे वाडी म्हणून एक गाव आहे त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इस्माने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली त्यांनी स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती तिची आई सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळू आणि पुरलं अशी एक स्वतः कबुली दिली त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबून तहसीलदार यांना स्पॉटवरती बोलवण्यात आलं वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया राबून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे पावरायाच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात दोन दिवस पूजा दिसत नसल्याने त्यांनी चौकशी केली असता अनिल पावरा यांनी उडवाउडीची उत्तरे दिली त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पावरा यांना बोलवून कसून विचारणा केली असता त्यावर अनिल पावरा यांनी आपणच मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याची संपर्क करून माहिती दिल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले व मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला त्यानंतर शवविच्छेदनासाठी हा मृतदेह रवाना करण्यात आला आहे या प्रकरणी संशयित बापाला अटक देखील करण्यात आली आहे ब्युरो रिपोर्ट दक्ष न्यूज शिरपूर